मालवणला छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला, पंतप्रधानांच्या हस्ते अनावरण, आठ महिन्यातच दुर्घटना. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आलं होतं. पुतळा कोसळल्यामुळेच शिवप्रेमींमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झाले आहे. तर उद्धव ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी पुतळ्याचे काम चांगल्या दर्जाचं नसल्यामुळे तो पुतळा कोसळला असा आरोपसुद्धा केला. मुसळधार पाऊस व वादळी वाऱ्यामुळेच कोसळला. ही घटना दुपारी एक वाजण्याच्या दरम्यान घडली. या घटनेची माहिती मिळताच शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेतली. तहसीलदार, पोलीसही घटनास्थळी दाखल झालेले आहेत. तर पुतळा कोसळल्यामुळे शिवप्रेमी आक्रमक झाले. ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी राजकोट येथे भेट देत पाहणी केली. आठ महिन्यातच पुतळा कोसळला ही दुर्दैवाची बाब असून या घटनेचा आपण तीव्र निषेध करत आहोत. chatrapati shivaji maharaj हे महाराष्ट्राची अस्मिता आहेत, त्यामुळेच खराब दर्जाचं काम करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावे अशी मागणी सुद्धा यावेळी, तसेच शिवप्रेमींनी शांतता बाळगावी असे आवाहन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे उद्घाटन केलं होतं. चार डिसेंबर रोजी नौदल दिनानिमित्त नौदल विभागाच्या वतीने राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. या पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते. हा पुतळा शिवप्रेमींसाठी आकर्षक ठरला होता. गेले दोन तीन दिवस किनारपट्टी भागात वादळी वारे, मुसळधार पाऊस सुरू आहे. यातच आज दुपारी वादळी वाऱ्यामुळेच राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा पायातून तुटून खाली कोसळला. स्थानिकांच्या हा प्रकार लक्षात येताच त्यांनी याची माहिती प्रशासनाला दिली. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक शिवप्रेमींनी राजकोट येथे धाव घेतली. पुतळा कोसळल्याने शिवप्रेमी संतप्त बनले होते. कोणीही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी जास्त कुमक मागवण्यात आली. तसेच पुतळ्याच्या ठिकाणी कोणालाही जाण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.